हिवाळा आहे, हिवाळा म्हटलं की थंडी, थंडी म्हटलं की त्वचेचे वेगवेगळे प्रॉब्लेम तर असणारच. आता हे प्रॉब्लेम नको व्हायला किंवा झालेले प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी काय करायचं? त्वचेची क्लिनिंग. जेव्हा त्वचेची काळजी येते तेव्हा क्लिनिंग ही सर्वात महत्त्वाची गोष्ट असते. त्वचा स्वच्छ करण्यासाठी एका भांड्यात हरभरा डाळीचे पीठ, एक चमचा हळद, दोन चमचे दही मिसळून पेस्ट तयार करा. ही पेस्ट त्वचेवर लावा. तसे केल्यास तुमची त्वचा चमकदार होईल. त्यानंतर नैसर्गिक स्क्रब. त्वचेतून काळे डाग काढून टाकण्यासाठी स्क्रबिंग करणे खूप महत्त्वाचे आहे. स्क्रबिंग आपली मृत त्वचा काढून टाकते. नैसर्गिक स्क्रब तयार करण्यासाठी आपण कॉफी, नारळ तेल आणि मध वापरू शकता. आठवड्यातून दोनदा हे स्क्रब लावल्याने मृत त्वचा दूर होईल. मृत त्वचा म्हणजे डेड स्किन. त्याचबरोबर आहाराची पण काळजी घेणं गरजेचं आहे. हिवाळ्यात बरीच हंगामी फळे आणि भाज्या बाजारात दिसू लागतात. फळे आणि हिरव्या भाज्या खाणे नेहमीच फायदेशीर ठरते, परंतु या हंगामात विशेषतः बेरीज जसं की स्ट्रॉबेरी, कॅनबेरी, ब्लॅकबेरी, ब्लूबेरी खाणे फायद्याचे ठरते. बेरीमध्ये जीवनसत्व आणि अँटीऑक्सिडंट्स असल्यामुळे ज्यामुळे आपली त्वचा निरोगी आणि चमकदार राहण्यास मदत होते. हिवाळ्यात आहारात सूप, कोशिंबीर, रस आणि दूध यांचा समावेश करावा. यामुळे त्वचा निरोगी राहण्यास मदत होईल. हे झाले उपाय. आणि आता काय करायचं नाही हिवाळ्यामध्ये, काय वापरू नये, तर बेकिंग सोडा. गरमीच्या दिवसांपेक्षा थंडीच्या दिवसात बेकिंग सोडा वापरणं नुकसानदायक ठरू शकतं. याने त्वचेवर काळे डाग पडतात, याने तुमची त्वचा सावळी होऊ शकते. त्याचबरोबर लिंबू. वेगवेगळ्या फेस पॅकमध्ये लिंबाचा जास्तीत जास्त वापर केला जातो, पण लिंबामध्ये भरपूर प्रमाणात सायट्रिक ॲसिड असतं, याने त्वचा अधिक रखरखीत होऊ शकते. त्यामुळे लिंबूसुद्धा वापरायचं नाही आहे. नंतर पुदिना. थंडीच्या दिवसात त्वचेवर पुदिना वापरल्यास त्याने डार्कनेस वाढतो, कारण यात मिथॉल अधिक प्रमाणात असतं. याने चेहऱ्याचा ओलावा शोधून घे शोषून घेतला जातो. त्यानंतर वेगवेगळ्या सालींपासून फेस पॅक. वेगवेगळ्या घरगुती उपायांमध्ये फळांच्या सालीपासून तयार केलेले फेस पॅक लावले जातात, पण थंडीच्या दिवसात याचा वापर करणे घातक ठरू शकतं. याने चेहऱ्याच्या त्वचेवरील तेल कमी होते, याने त्वचा कोरडेपणा त्वचेचा कोरडेपणा वाढू लागतो. त्यानंतर संत्री. तसे तर थंडीच्या दिवसांमध्ये संत्री खाणं खूप फायदेशीर असतात, पण याच्या फेस पॅक वापरून खूप समस्या निर्माण करून घेऊ शकतो आपण, कारण यात सायट्रिक ॲसिडचे प्रमाण अधिक असतं, ज्यामुळे त्वचा अधिक कोरडी होते. त्यामुळे संत्रीही वापरायची नाही आहे हिवाळ्यामध्ये पॅकसाठी. तर या काही टीप्स आहेत, त्या तुम्ही वापरून तुमची त्वचा निरोगी आणि तजेलदार ठेवू शकता.